श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजा कशी करावी, पूजेसाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तू लागतात, उपवास कसा करायचा आहे आणि ह्या पूजेचे फायदे काय आहेत, शिवरात्रीच्या दिवशी ही पूजा कशी केली पाहिजे योग्य पद्धतीने, याची सर्व माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्यास महादेव प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व संकटे अडचणी दूर होतात. बघा, सकाळची तयारी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करून स्वच्छ व पवित्र वस्त्र परिधान करायचे आहे. या दिवशी शक्य असल्यास आपल्याला पांढरे किंवा हलक्या म्हणजे फिक्कट रंगाचे वस्त्र आपण परिधान करावेत शक्य असल्यास, किंवा आपण इतर रंगाचे, काळा रंग सोडून कुठल्याही रंगाचे वस्त्र आपण या दिवशी परिधान करू शकतो. त्यानंतर घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे, म्हणजे झाडून वगैरे घ्यायचं आहे, अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि घराच्या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचे आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर देवघरासमोर सुंदर रांगोळी काढायची आहे, अंगणात रांगोळी काढायची आहे, उंबरठ्यावर आपल्याला रांगोळी काढायची आहे. हा दिवस पवित्रतेचा असल्यामुळे मन, वाणी आणि कृती या दिवशी आपल्याला शुद्ध ठेवायची आहे आणि या दिवशी शक्य होईल तेवढी आपल्याला महादेवांची सेवा करायची आहे. तर बघा, या दिवशी उपवास कसा करायचा याचा व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. तरी पण सांगते मी, आपल्याला झेपेल असा उपवास आपल्याला करायचा आहे. निरंकार उपवास जर महिला असेल, ज्यांना मासिक धर्म असेल, गर्भवती महिला असेल, यांनी निरंकार उपवास करायचा नाही. इतरांना जर वाटलं तर ते निरंकार उपवास करू शकता, पण शिवरात्रीचा उपवास हा खिचडी खाऊन करायचा असतो. फळं, दूध वगैरे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला भगरीचा भात या दिवशी खायचा नाही, म्हणजे वरई भगर आपल्याला हे खायचं नाही आहे. त्यानंतर बघा, उपवास हा आपल्याला दुसऱ्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. उपवास सोडताना आपल्याला पहिला महादेवांना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यातील एक घास घेऊन आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शिवपिंड असेल तर आपल्याला घरीच पूजा करायची आहे, किंवा जर आपल्या घरामध्ये शिवपिंड नसेल तर आपण जवळच्या मंदिरात जाऊन देखील पूजा करू शकतो. आपल्याला मंदिरात जाऊन किंवा घरी शिवलिंगावरती एक तांब्या पहिले पाणी टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक घालायचा आहे. दूध, दही, तूप, साखर, मध याने ह्या पंचामृताने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावरती या महाशिवरात्रीच्या दिवशी काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. या वस्तू आपण याच दिवशी अर्पण केल्यास आपल्याला आपल्या जीवनातील खूप काही जेवढ्या अडचणी आहेत, संकटे आहेत ते दूर होतं, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यानंतर आपल्याला बघा काय काय महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत. तर 108 अखंड तांदळाचे दाणे आपल्याला अभिषेक झाल्यानंतर शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे. त्यानंतर 21 मिरी, त्यानंतर गहूचे 21 दाणे, त्यानंतर 5 कमळगट्टे, 1 चिमूटभर काळे तीळ आपल्याला वाहायचे आहे. त्यानंतर 1 धोत्र्याचं फूल वाहायचे आहे. 7 belpatra आपल्याला शिवपिंडीवरती वाहायचं आहे. 7 शमीपत्र वाहायचे आहे. 7 गुलाबाची फुलं वाहायचे आहे. गुलाबाचे फूल जर आपल्याला मिळाले नाही तर आपण कुठल्याही लाल रंगाचे फूल वाहू शकता. त्यानंतर बघा 3 सुपाऱ्या वाहायच्या आहे. त्यानंतर belpatra आपल्याला जी वाहायची आहे त्याची वाहताना महादेवाच्या पिंडीवर अर्पण करताना त्याची उलटी बाजू ही शिवलिंगावर ठेवायची आहे. म्हणजे जो गुळगुळीत भाग आहे तो आपल्याला शिवलिंगाच्या बाजूने ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा लावायचा आहे. महादेवांजवळ आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मक दूर होते, पितृदोष शांत होतो आणि आर्थिक अडचणी कमी होतात असे मानले जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी तुपाचाच दिवा महादेवाच्या चरणी लावायचा आहे. त्यानंतर महादेवांना चंदन लावावे, कापूर पेटवून आरती म्हणायची आहे. ओम नमो शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. 108 वेळेस जप करा. आपल्याला शक्य होईल तेवढं जप आपल्याला करायचं आहे आणि शक्य होईल तेवढा महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर आपल्याला जप करत राहायचं आहे. या दिवशी रात्री आपल्याला जागरण करायचे आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जशा 750 वाती जाळतो तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या महाशिवरात्रीच्या वाती मिळतात त्या 750 वाती आपल्याला जाळायच्या आहे. या वाती कशा जाळायच्या आहे याचा व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला 2 फळं नैवेद्य म्हणून महादेवाच्या चरणी शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. काहीतरी गोड पदार्थ आपल्याला अर्पण करायचा आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी श्रद्धेने पूजा केल्यास जीवनातील दुःख आणि संकटे दूर होतात, मनशांती मिळते, आर्थिक अडचणी कमी होतात, इच्छित मनोकामना पूर्ण होतात, कुटुंबात सुखी समृद्धी वाढते. आपण महाशिवरात्रीचा एक दिवसाचा उपवास केल्याने आपल्याला आपण वर्षभरामध्ये जरी शिवलिंगाची पूजा केली नसेल तर त्याचं वर्षभराचं फळ आपल्याला या शिवरात्रीच्या दिवशी एका उपवासाने मिळत असते. त्यामुळे आपल्याला हा उपवास करायचा आहे आणि पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. पूजेमध्ये हे जे साहित्य मी सांगितलं आहे, तांदूळ वगैरे, हे आवर्जून या दिवशी आपल्याला वाहायचे आहे. ही सेवा आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायची आहे. श्री स्वामी समर्थ.